नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून येणारे तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, चांगल्या चांगल्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाकाय मात्र विसरत जाऊ नका. तुम्ही कमेंट टाकले म्हणजे तुमच्या कमेंटमधून आम्हाला प्रोत्साहन येतं जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि जर व्हिडिओ हा फेसबुक पेजला पाहत असताना तर पेजला फॉलो व लाईक करून घ्या. पाहता मित्रांनो, हिरापूरचा बाजार आत्ताशी भरलेला आहे पूर्ण. थोडा माल कमीच आहे, कारण की आता सध्या मार्केट डाऊन असल्यामुळे माल कमीच यायला लागला आहे. दहा वाजलेत आता, आपण व्हिडिओ चालू केलेला आहे. काय ह्या बैलाची माहिती काय सांगता येईल?
हे सांगायला एक पंधरा आहे.
सांगायला एक लाख पंधरा हजार.
हम्म.
किती वर्षाचे जुळक असते दोन्ही?
दोन दोन वर्षाचं आहे.
दोन वर्षाचे जुळक इथं. शेती कामाचं मारायचं सगळी गॅरंटी आहे त्यांची.
सगळी गॅरंटी. हम्म.
आज किती बैल जो आणलेत?
चार.
चार आणलेले. हे इकडं बांधलेला बी तुमचाच आहे काय? ते पलीकडचा तुमच्यावालाच आहे?
ते आपलं ते सहा दात आहे ते.
त्याचे किती?
ते सांगायला पन्नास.
त्याचे पन्नास हजार रुपये सांगाय, सहा हजार. ह्यांचे एक पंधरा. व्यवहारात समजा कमी जास्त होईल ना ह्यांचे?
होईल ना, होईल ना.
बरं, ह्या मोठ्या बैलाचे काय सांगितले?
ते सांगायला एकाहत्तर.
एकाहत्तर हजार सांगायला आहे. व्यवहारात समजा कमी जास्त होईल. काय गेल्या हप्त्यातला रविवारचा नेकनूर काय म्हणतो होता?
असाच होता ना, काय आता बाजार गार गार होतं गिराईक चांगल्या बैलाला.
असंच गारगार होतं. सांगा नंबर.
सत्तर सहासष्ट सत्तावीस चोपन्न चौऱ्याहत्तर.
हो, हे फायनल कितीला होते ना समोरचे?
एक पाचला.
एक पाचला होते ना. तो कितीला होईल सुट्टा?
पासष्टला.
पासष्टला. ठीक. तर पाहता मित्रांनो, असा बाजार सध्या भरलेला आहे. बाजार सुट्टा सुट्टाच आहे, मोकळा मोकळाच आहे जरा. माल नाही जास्त बाजारामध्ये. आता पोळ्यासाठी जास्त कवळा माल चलन. पोळा झाल्याच नंतर हे मोठाला माल जास्त चलतो. नागरगोजे काय सांगितले यांचे? जाऊ द्या ना आता, घ्या जे आहेत ते. आव पाहताय मित्रांनो. ओ व्यापारी, काय या बैलांचे काय सांगितले? बाहेर गेले? ह्याचे किती आहे सुट्टा?
एक पंच्याहत्तर.
हा पंच्याहत्तर. इकडचे पंच्याहत्तर. त्या जर्सीचे ते तुमच्यावालेच आहेत गोरे, त्यांचे किती?
पासष्ट. हा, दीड.
दीड लाख. दातावर
आदत दोन दात.
आदत दोन दात. पळविलेले आहेत का?
हा,
गाडीलाच चालू असतील फक्त.
गाडीला.
नंबर सांगा तुमच्यावर.
सत्याहत्तर चौवेचाळीस डबल झिरो सदतीस चौसष्ट.
हां हां ठीक.
कोणाचे आहेत बैल? बाया काय सांगितले त्यांचे?
हे सांगा भाऊ तरी त्यांचे सांगा ते एकवीस.
एकवीस. तिकडचे तुमच्यावाले
दुसरे दुसरे.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर सांग बाया.
चौऱ्याण्णव झिरो पाच पंच्याहत्तर पंच्याहत्तर त्रेसष्ट.
हा ठीक. हे खोंड कोणाचं आहे? बाहेर गेले का? हा मग काय सांगितले गावरान खोंडाचे?
गावरानचे काय देतात?
सांगा ना तोंडे सांगा, आम्हाला टाकायचं वरी व्हिडिओ.
साठ हजार रुपये.
साठ हजार. दात लावलेले
एक आणि एक दात लावलेला आदत आहे.
दात आदत.
गाडीला?
हा चांगल चालू.
मोबाईल नंबर असला तर सांगा.
मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी.
हा सत्याहत्तर त्र्याऐंशी.
हा सत्तर त्र्याऐंशी.
हां सत्तर त्र्याऐंशी.
हा बारा अठरा तेवीस.
हां बारा अठरा तेवीस. मामा किती द्यायचेत फायनल? हे
मागा ना.
नाही किती आले तर द्यायचेत सांगा ना एक अंदाज. पंचावन्नला द्यायचेत फिक्स, पंचावन्नला द्यायचेत. बर. लाला मामाचं काम चालू आहे जोरात. ए भाया ह्याचे किती रे? ए बरा ओय ह्याचे किती? नव्वद. काय पिल्लू मागायला काय? कितीला म्हणतेत? किती म्हणतेत पिल्ल्याचे? तेहतीस बत्तीस.
काय त्याला दाम पोरा म्हणून घालावलं नाही. आई गोरा किती करे पुन्हा पाहायला साधं लागलं भया.
गेले ना तिकडे ते
तू बी
अहो नाक्या
वर बघा ना.
घेऊन ये.
पुरड्या वाड्या शेंडे बैलाला बळ आला थाट बैल होणार तो.
काय नका वाड्यात.
आई या समोर आहे मग बघा.
ए भाई, ह्या जोडीचे किती काळे?
ते ते- तुम्ही एकाच गावात.
अरे ए बरा, ह्यांचे एक पाच, ह्यांचे
त्यांचे त्यांचे एक पाच सांगा सर. यांचे एक अकरा.
ह्यांचे एक अकरा. इकडच्या जोडीचे
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कशी ती?
अं, सहा हजार कडे राहतात.
सहा दात कडदात. बरं, मोबाईल नंबर सांग.
बोला, नंबर द्या बरं तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न सत्तावन्न एकोणऐंशी त्र्याऐंशी. किती दिलं काय किंवा कुणाचं होतं?
झाला का? कोणचं?
गो कोण असं आहे का?
आपलंच आहे ते, भाषेचं आहे आपलं.
व्यापारी किती यांचे? पंच्याऐंशी. दाताला दोन दोन दात, पंच्याऐंशी हजार.
दात दोन दोन
बरं, ह्यांचे
हे नव्वद आहे.
गावरान दोन दातावर कसे आहेत? नव्वद हजार.
चार चार ते
चार चार दात. हे चालू आहेत का झुपणे?
हा, सगळे बोली.
बरं, हे बैल
बैलाची एक अकरा आहे.
बैलाचे एक अकरा. दाताला सहा सहा दात आहेत.
सहा आहे.
पलीकडच्या वासराचे किती कोशा?
पोशा वासरा ते सहा हजार आहे, त्याचे पंचेचाळीस हजार.
सहा दात, पंचेचाळीस हजार. नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस बासष्ट सोळा.
हा हा ठीक. सांगितलेल्या किमतीत फरक पडेल ना समोर समोर?
हा, थोडं होईल ना, कमी जादा होईल ना.
बर,
दोन दोन आहे, दोन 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 आहे, दोन दोन आहे. भाऊ भाऊ भाऊ, दोन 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 आहे.
घेतला ना.
पोरगा आलाय पण घे ना इकडं आण ना काय ते हातात.
दे त्या हातात दे.
हा, जाऊ ना, या ना, जाऊ ना, चहा पिऊन जाऊ ना, या.
कितीला घेतलं? बारा का पंधरा?
बावीस हजार.
बावीस हजार. होय.
पंचवीस पंचवीस पंचवीस.
त्या इकडे दे, त्या इकडे दे.
याच दे ना, धर ना, नुसतं धर ना, हिडू नको. हे पुढं वर.
मग गावरान. व्यापारी या गावरांचे काय सांगितले? त्या गावरांचे काय सांगितले?
त्यांचे सत्तर हजार.
दातावर कसे इथं?
दोन आणि चार, दोन आणि चार.
हा, दोन दात, चार दात, सत्तर हजार. चालू आहेत सगळ्याला.
सगळं काम चालू.
त्या बैलाचे?
याचे
हा,
त्यांचे बत्तीस.
बत्तीस. त्या खोंडाच्या पलीकडच्या पांढऱ्या?
यो त्याचे पस्तीस.
हा, आणि त्या कोशाचे?
ते त्याचे पस्तीस.
बरं बरं, नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
चार दात दोन दात.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
सत्तावीस सतरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
ठीक. कोस चार आहे का? दोन आहे. हे चार आहे पांढरं. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे संपूर्ण. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.